तुम्हाला माहिती आहे का ही कशाची फुलं आहेत, काय म्हणतात या फुलाचं नाव काय, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आज दिवसाची सुरुवात झाली प्रसन्न वातावरणाने, कारण आज सकाळी सकाळी आमच्या दारातून palakhi निघाली पंढरपूरला. कारण तुम्हाला जसं की मी म्हटलंच, आमच्या गावामध्ये palakhi येतात दिवाळीनंतर आणि ती palakhi आज पंढरपूरला चालली होती, काल आलेली. तर मस्त palakhiचं दर्शन घेतलं, घरातील देवाची देवपूजा केली छान छान. आणि आता काय दिवसाची सुरुवात सुरू झाली कामापासून. तर आज बेत होता लग्नासारखं मसाला वांगं बनवायचं, छान भाजी करायची. तर इथं काय मसाले वांग्याची तयारी सुरू आहे आणि परीला बटाटा भजी खायचे होते. तर इथं बटाट्याचे काप घेते आणि बटाटा भजी बनवायला सुरुवात केली मस्त कुरकुरीत. तर तुम्ही पण या बटाटा भजी खायला. तर गरमागरम भजी परी खातच होते, जसे तळत असत ती म्हणायची गरम गरम भजी खायला छान लागतात. आणि ती म्हणते पण आई भजी खूप छान झाले. जसं की मी तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीला दाखवलं होते की त्या फुलांचं काय नाव आहे ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर लग्नातल्यासारखे मसाले वांग्याची भाजी झाली, बटाटा भजी झाली आणि इथे मी चपात्या बनवत आहे. तर चपात्या पण मी बनवत आहे. तर फायनली जेवण तयार झालं. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा Daily mini vlog कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, त्या फुलाला तरवडाचं फुल म्हणतात. ती फुलं असं कुठेही रानात, असं जमिनीवर कुठेही येतात आणि ती जास्त गावाकडेच बघायला मिळतात. आणि हो, आमच्या ovis kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तो हा विठ्ठल.